नमस्कार मित्रांनो, RR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे रमेश रामटेके. अमरावती लोकसभा क्षेत्र हे नवनीत राणा यांचा गड आहे आणि ह्यावेळी पण नवनीत राणा ह्या भाजपच्या तिकिटावर उभे आहेत. परंतु वंचित बहुजन आघाडीने प्राजक्ता पिल्लेवार यांना उमेदवारी देऊन एक प्रकारे नवी खेळी तयार केली आहे आणि त्यामध्ये नुकतेच रिपब्लिकन सेनेचे आणि प्रकाश आंबेडकरांचे धाकटे बंधू आनंदराज आंबेडकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांनी नामांकन बी भरले आहेत. परंतु आंबेडकरी मतांचा विचार घेऊन आनंदराज आंबेडकर यांनी आपला अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे ही रंगत चुरशीची होणार आहे आणि त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राजक्ता पिल्लेवार ह्या सहजरित्या निवडून येऊ शकतात, कारण की प्रकाश आंबेडकरांनी तो असा एक अमरावतीमध्ये चेहरा दिला आहे आणि त्या पण महिला आहेत. एकीकडे नवनीत राणा आणि दुसरीकडे प्राजक्ता पिल्लेवार यांची लढत होणार आहे आणि ह्यामध्ये बौद्धांची मते प्रामुख्याने आहेत आणि बहुजन समाजातील मते हे वंचित बहुजन आघाडीकडे आकर्षित होत आहेत. त्यामुळे निश्चित विजयाचा मार्ग सुकर झाला आहे.